अभिनेत्री सोनाली कुलकर्णीने अनेक सिनेमांमध्ये उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. सोनालीने केवळ मराठी नाही तर हिंदी सिनेविश्वातही आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. दिल चाहता है या सिनेमामधील त्यांच्या अभिनयाचं सगळीकडे कौतुक झालं. तर लहानपणीच्या काही आठवणींबद्दल सोनाली व्यक्त झाली. बाबांना बिझनेसमध्ये त्यांच्या मित्रांनी फसवलं. त्यानंतर माझ्या आईने पाळणाघर सुरू केलं. तर माझी आई चटण्या विकायची. तेव्हा मी माझ्या आईला चटण्या विकायला आणि डब्बे पोचवायला मदत केली. पण तेव्हा मी लहान होती आणि माझी चिडचिड व्हायची, कारण माझ्या सगळ्या मैत्रिणी छान छान गोष्टी विकत घ्यायच्या, पण माझ्या डब्यात चटणी आणि भाकरीच असायची. त्यामुळे मधल्या सुट्टीत भाकरी आणि चटणी खाताना मला खूप लाज वाटायची. म्हणून मी पटापट वर्गातच बसून डब्बा खायची आणि बाहेर खेळायला जायची, असं सोनालीने रेडिओ सिटी मराठीला दिलेल्या मुलाखतीत म्हटले. तर एकदा माझ्या बाईंनी माझ्या डब्यातील चटणी भाकरीचा एक घास खाल्ला आणि त्यांना ते खूप आवडलं. मग मी ते घरी गेल्यावर आईला सांगितलं. आईनी दुसऱ्या दिवशी बाईंसाठी चटणी माझ्याकडे दिली. तेव्हा बाई त्याचे पैसे देत होत्या. त्यावेळी माझ्या आईला सुचलं की आपण चटण्या विकू शकतो. माझ्या आईमुळे तेव्हा आमचं घर उभं राहिलं, असंही सोनालीने म्हटलंय. सोनालीचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.